Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज आज आहे मंडे, गाईज आज दोन तारीख आहे. तर आज आम्ही चाललोय कसपटा आणि सज्जनगडला. पहिले गाईज आम्ही सज्जनगडला जाणार आहे. तर गाईज मी, मम्मी, दीदी आणि पप्पा चाललोय. आजी बाबा गावाला गेले, जरा काम होतं त्यांचं. तर चला गाईज आता आपण निघूया. आता आम्ही आलोय खाली, का मम्मी आणि पप्पा बॅगमध्ये भरत आहे, डिक्कीत सगळं सामान टाकतात ज्याचे आपल्याला नेसेसरी आहे. प्लीज बघा हे डोंगर किती छान दिसत आहेत, हिरवगार, किती झाड आहेत आणि गाईज इथं.
डोंगर
मित्रांनो, आता आपण बोगद्याच्या जवळ आलोय. आता इकडून सज्जनगड एकशे चोवीस किलोमीटर राहिलंय. आणि गाईज हा बोगद्यात बघा किती छान वाटतं गेल्यावरती. आता आम्ही बोगद्याच्या बाहेर आलोय. गाईज खूप मोठा बोगदा होता, मज्जा येते गाईज बोगद्यात. गाईज आता बाहेर आल्यावरती बघा कसलं भारी वाटतं. वाव, परत सीनरी खतर. मी आता शिरवळला पोहोचलोय. इकडे श्रीराम वडापाव खूप फेमस आहे.
काय पुणे मुंबई हायवे हे बघा, या बाजूला पुण्यावर नाही तो, इकडं कोल्हापूर, बेंगलोर आणि हे आहे श्रीराम वडापाव. दोन मिनिटं आर्नव येतोय अजून. काय आर्नव भजी घेऊन आला बघा, गरमा गरम वडापाव आणि भजी. इकडं चटणी आणि मिरच्या अशा ठेवलेल्या असतात टेबलवरती.
ही भाजी तुमची दोघांची, ही आमची.
एकदम छान वडापाव आहे इकडचा, तुम्ही कधी आलात तर या नक्की.
गाईज आता आम्ही नाश्ता करून निघालोय. सगळ्या आता खूप सगळ्यांना झोप यायला लागली, जरा चुस्ती आली ना. तर आता गाईज आत्ताच इतकं ऊन पडलंय, सज्जनगडला गेल्यावरती किती ऊन असणार आहे तर आता त्याचा अंदाजच लावायला. गाईज बघा किती छान डोंगर आहे, घाट पण किती छान आहे, हिरवं. बघा खंडाळा घाटमध्ये किती हे झाले ट्रॅफिक, आम्ही खूप मागून आलोय.
तिथं तिकडं तिकडं काय तुझ्या बापाचं ट्रॅफिक आहे बधीर माणसा.
ते बघ चौदा गेले नवीन गाडी एकदम
ते बघा समोर अजिंक्य तारागड, हा गड कोणालाच जिंकता आला नाही. गाईज बघा किती छान रस्ता आहे.
आता सज्जनगड फक्त बारा किलोमीटर राहिलेले आहे मित्रांनो.
तू वडापाव
आता मोजून
एक वीस वीस मिनिटात पोहोचू आपण.
असे ना गाईज
गाईज वरती दिसतंय ना ते सज्जनगड आहे.
फोटो छान आला.
गाईज बघा पवनचक्की किती आहे, पण वा वाऱ्याचा प्रेशरच नाही, पान पण नाही आलं त्या झाडांचे. पण सीनरी कसली भारी आहे. तिकडं पवनचक्की आहे गाईज.
मसूर मारुती मंदिर वरती चाललो आहे आम्ही. जास्त पायऱ्या नाही आहेत, आता वरती जातो भेटतो. मित्रांनो आता सज्जनगडाच्या मध्यावर आलेलो आहे. टोटल दोनशे साठ पायऱ्या आहेत आणि ठिकठिकाणी असे मारुती आहेत. पारगाव मारुती, खाली होतं उमरज मारुती. जा सिद्धी थांबा. काय झालं आता श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार जवळ. हे आहे समर्थ महाद्वार. आणि इकडचा व्ह्यू बघा गाईज, कसा आहे एकदम सुंदर. काहीच ठिकठिकाणी अशी खेळण्याची दुकानं आहेत. बघा किती सुंदर खेळणी आहेत. इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस साली बांधलेलं आहे मंदिर श्री रामदास स्वामी यांचं, सोळाशे अठ्ठेचाळीस साली. चप्पल स्टँड आहे मंदिराच्या बाहेर. आता चप्पला ठेवल्या, आता आत जातो आणि भेटतो. मित्रांनो श्री रामदास स्वामी संस्थान सज्जनगड बघा किती जुना आणि भव्य आकर्षक. आता महाप्रसाद घ्यायला चाललोय मित्रांनो. सहा बारा ते दीड महाप्रसादाची वेळ आहे. तुम्ही कधी आलात तर बारा ते दीडच्या दरम्यान या. आणि आता साडेबारा वाजता मंदिर बंद असतं, साडेबारा ते एक. आता आत जातो, बघतो काय महाप्रसादात दाखवतो तुम्हाला. सेवा प्रसाद वाटतंय बघा. आता महाप्रसाद घेतलेला आहे. मटकीची भाजी, वरण भात आणि शिरा, तांदळाची खीर आहे.
तांदळाची खीर, तांदळाची नाही साबुदाण्याची खीर.
इकडे अर्णव साबुदाण्याची खीर अर्णव प्रसाद ग्रहण करतोय. आणि इकडे बघा सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. बघा तुम्ही बघू शकता साडेबारा ते दीड महाप्रसादाची वेळ आहे. तुम्ही कधी आलात तर तुम्हालाही इकडं सिद्धी आमची बसलेली, इकडं मॅडम बसलेत. चालू झालं आता मी पण खातो आणि भेटतो. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी राहूही शकता. हे बघा इकडं रूम्स आहेत, समोर दिसत आहेत तुम्हाला. हे बघा त्याची यशस्वी वाटचाल. असा जुन्या आणि तिकडं नवीन बिल्डिंग आहेत, भक्तनिवास. हे बघा भव्य धर्मशाळा. आता मंदिर उघडेल मग जाऊयात दर्शन घ्यायला. समर्थ चरित्रावली आहे स्वस्ता सज्जनगड. बघा आता जाऊन बघूयात कसं आहे.
आता दर्शन घ्यायला जातो आणि दर्शन घेऊन भेटतो तुम्हाला. मित्रांनो आता महाप्रसाद आणि दर्शन करून झाले. मंदिरात कॅमेरा अलाउड नसल्यामुळे तिथलं शूट करू शकलं नाही, तरी पण फोटो ॲड करतो आहे मी, ते बघा तुम्ही. देऊ नको, पळू नको. अरे एकालाच काय देताय तुम्ही?
अरे दीदी, तू पावडे का? आता पाहिलं. चालू करा ना.
चल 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 पुढे चल, चल पुढे चल.
दुसरा दुसरा आलाय, दुसरा. थांब दे, थांब माय.
दे दे त्याला,
चालू करा.
दे दे. अरे उप.
मग आपण काय तिकडे
हे बघा मित्रांनो, ना केळी दिली आम्ही खायला, बिचारांना भूक लागली होती. ते छोटू बघा कसा खाते केळ. हे बघा छोटू, बिचारांना भूक लागते खूप, कोणीच काय आणत नाही. ठीक आहे. हे बघा इकडं बिचारा किती भूक लागली. चला आता सज्जनगड स्पेशल गोळा गुलकंद. अर्णव कसा आहे?
भारी आहे. ते आमच्या सोबत आहे काय? चाळीस वाले ना.
दोन घे ना, मस्त आहे. खूप गरम होते त्यामुळं सज्जनगड स्पेशल गोळा घेतलेला आहे.
चला, आपलं काय नाही, आता ही पैसे वाली.
अर्णवचं काम झालं म्हणते. चला आजीसाठी डबा आणलाय वरनं. या आजी सज्जनगडच्या सर्व पायऱ्या झाडू मारतात मित्रांनो. ते बघा बसल्यात. ते बघा सर्व पायऱ्या झाडून घेत आहेत मित्रांनो, जेवढ्या शक्य होईल तेवढ्या. गेले कित्येक वर्षानुवर्ष पायऱ्या झाडू मारतात. त्यांच्यासाठी अर्णव म्हणला आपण वरनं जेवण खाली घेऊन जाऊ, महाप्रसाद महाप्रसाद आणला त्यांच्यासाठी. तुम्ही कधी आलात सज्जनगडला तर आजींसाठी वरनं प्रसाद घेऊन या. इकडं रामदास स्वामी संस्थान सज्जनगड पार्किंग आहे, प्रीपेड पार्किंग आहे मित्रांनो. पाण्याची सोय आहे, प्रशस्त पार्किंग आहे. तुम्ही इकडे गाडी पार्क करू शकता. हे बघा असं पार्किंग आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका.
पप्पा,
लागेल तोंड पुस.
अरे शे, माझ्याशी बोल नका. कुठं गाडी उघडा.
इकडे बघा अर्णव, अरे पुसलं का? गोळा खाल्ला आणि काय अवस्था केली त्यांनी बघा मित्रांनो.
अहो, आयफोनला
कसा टिळा लावला दाखव गाईजला, छान दिसतोय टिळा लावलेला. धर
काय करू? सज्जनगडला आल्यावरती इकडे एक वरती आजोबा आहे, त्यांच्याकडनं स्पेशल गोळा खावा. चांगले आहेत ते स्वभावाने पण आणि गोळा पण एक नंबर आहे. तर गाईज आता वरतून आलो आहे.
कास पठार.
आता तुम्हाला आजचा ब्लॉग, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होता, खूप मज्जा आली. तर आता गाईज आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा पार्ट वन आहे, आता ह्याचा पार्ट टू ते दुसऱ्या जागेवर येणार आहे, ते मी आत्ता रिव्हील नाही करणार, ते नंतर तिकडे सेकंड ब्लॉग तुम्हाला बघायला लागेल. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वन के व्हायचे खूप जवळ आहे आपण.